नमस्कार काव्यरसिको, मी कवयित्री सौ वर्षा सावंत. मी आज आपल्यासाठी शैलेश हिंदळेकर यांची मैत्रीण ही कविता सादर करणार आहे. उंच ठेंगणी काळी गोरी एक तरी मैत्रीण असावी. उंच ठेंगणी काळी गोरी एक तरी मैत्रीण असावी. मनातली शेकडो गुपिते फक्त तिच्या कानी ओतावी. मनातली शेकडो गुपिते फक्त तिच्या कानी ओतावी. श्वासांच्या शिडकाव्यासोबत तिची आठवण मनात यावी. श्वासांच्या शिडकाव्यासोबत तिची आठवण मनात यावी. मिटता क्षणभर कधी पापणी तिची छबी नयनी उमटावी. मिटता क्षणभर कधी पापणी तिची छबी नयनी उमटावी. तिला शुभेच्छा दिल्याविना ना सुरू आपली सकाळ व्हावी. तिला शुभेच्छा दिल्याविना ना सुरू आपली सकाळ व्हावी. तिच्या शुभरात्री शब्दाने रात्र रोज पांघरून घ्यावी. तिच्या शुभरात्री शब्दाने रात्र रोज पांघरून घ्यावी.